सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण सोलापूर येथील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा खूप सुंदर असा अनुभव त्यांच्याच शब्दामध्ये बघणार आहोत. चला तर मग वेळ न लावता या ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी सोलापूर येथील रहिवासी आहे. मी गेल्या दोन महिन्यापासून स्वामींच्या सेवेमध्ये आले आहे. स्वामींच्या सेवेत आल्यानंतर स्वामींनी मला खूप मोठे अनुभव दिले आहे. मी अगोदर विठ्ठलाची भक्ती करत होती आणि शंकरांची भक्ती करत होती. मला स्वामींवरती विश्वास नव्हता, पण माझे मिस्टर जे होते ते स्वामींची सेवा करायचे, पण ते सेवा करून देखील खूप रागीट स्वभावाचे होते. त्यामुळे मला स्वामींवरती कधीच विश्वास बसला नाही की हे स्वामींची सेवा करतात तरी एवढा राग यांच्यामध्ये कसा आहे. कारण ते इतके रागीट होते ना, त्यांच्या या, या रागामुळे त्यांच्याजवळ कुठलीही स्त्री संसार करू शकत नव्हती. कारण आपण इकडे बघितलं तरी ते म्हणायचे की तू असं का बरं केलंस, आणि त्यानंतर माझ्या माहेरीही फोन करायचा नाही, कुणाशी बोलायचं नाही, फक्त घरामध्ये राहायचं. आणि ते जर राग आला तर मला खूप प्रचंड मारहाण देखील करत होते. त्यामुळे मला खूप हे व्हायचं, मी डिप्रेशनमध्ये चालली होती. मला दोन मुले आहेत, मुल मला मुलगी नाही, त्यामुळे जी माझी सून आहे तिलाच मी मुलगी मानते. माझा जो मोठा मुलगा आहे तो पुण्यामध्ये सर्व्हिसला आहे. आता काय झालं होतं एक दिवस असंच की माझा मुलगा तो जो पुण्याला आहे तो घरी आला होता आणि माझी सूनबाई ही माहेरी गेलेली होती. आम तिचं माहेर देखील सोलापूरच आहे. ती देखील स्वामींचीच भक्त होती, तीही स्वामींना खूप मानत होती. माझा मुलगा घरी आला आणि सूनबाई माहेरी होती, त्यामुळे मग चार पाच दिवस तो राहिला. त्यानंतर त्याला काय झालं होतं, अचानक तो खूप मोठा आजारी पडला. आजारी पडल्यानंतर तो त्याला काय होत होतं कळतच नव्हतं, त्याला जेवणच जात नव्हतं. तो अक्षरशः जेवण केलं की त्याला उलटी होत होती. काय होत होतं आम्ही लोकल डॉक्टरला दाखवलं, पण डॉक्टर तिथे काही फरकच पडला नाही. मग त्याचं काम होतं पुण्याला, सुट्ट्या संपल्या होत्या. तो म्हणे, आई मी जातो म्हणे, मला बरं वाटेल, तिकडे गेल्यानंतर मी हॉस्पिटलमध्ये बघेल म्हणे काहीतरी, असं तो म्हटला आणि तो गेला. गेल्यानंतर तो जवळपास ऐंशी ते नव्वद किलोमीटर गेला असेल. आणि त्याच्या काय मनात आलं काय माहीत नाही की त्याला असं वाटलं की आप- त्याचा तिथे मित्र होता त्याच्याकडे जावं. त्या मित्राकडे गेल्यानंतर त्याची परिस्थिती ही खूप म्हणजे अशी हे झाली होती, त्याला इतका विकनेस आला होता, चक्कर येत होते. तिथे गेल्यानंतर तो म्हटला की अरे अशा परिस्थितीमध्ये तू पुण्यापर्यंत कसा जाणार आहेस म्हणे, तू एक काम कर, मी तुला सोडवायला येतो, तू पुन्हा घरी जा म्हणे, असं म्हटले. मग माझ्या मुलांनी सरांना कॉल केला की परिस्थिती सांगितली आणि तो पुन्हा घरी आला. घरी आल्यानंतर मग आम्ही हॉस्पिटलला गेलो, तिथे डॉ दाखवलं, डॉक्टरांनी ॲडमिट करून त्याला घेतलं. आता एवढ्या मोठ्या माझ्या लेकराला ॲडमिट केलं त्यामुळे मला खूप रडू येत होतं. आता काय करावं हा खूप मोठा प्रश्न पुढे उभा राहिला होता. मग ॲडमिट झाल्यानंतर इलाज तर काहीच होत नव्हता, त्याला अक्षरशः काहीच फरक नव्हता. एक पाच दिवस तो सलाईनवर होता, पण त्या सलाईनचे देखील त्याला उलट्या होत होत्या, फरक अजिबात नव्हता. त्यामुळे मग आम्ही काय केलं की माझे जो लहान छोटा मुलगा आहे त्यांनी काय केलं, सोलापूर येथे आपण मोठ्या हॉस्पिटलला घेऊन जाऊया असं तो म्हटला. मग आम्ही माझ्या मुलाला तिथे घेऊन आलो. तिथे घेऊन आल्यानंतर डॉक्टर म्हटले की एंडोस्कोपी करून बघावी लागेल म्हणून. मग एंडोस्कोपी करण्यासाठी तो गेला. तो म्हटला की मम्मी तू काही येऊ नको म्हणे, मी आतमध्ये जातो. तर मला असं वाटलं की नाही, काय झालं आहे ते मला पण बघायचं आहे, म्हणून मी गेली आणि एंडोस्कोपी केली. तर त्याच्यामध्ये असं दिसलं की त्याच्या ज्या पोटामध्ये आहे, आपलं जसं तोंड कसं येतं तसं त्याच्या पोटामध्ये अशा खूप मोठ्या जखमा झालेल्या आहे, त्याच्यामुळे त्याला ते उलट्या होत आहे, असे फोडफोड आले आणि ते फुटलेले आहे असं त्याच्यामध्ये दिसत होतं. डॉक्टर म्हटले की आता मग डॉक्टरांनी तिथे त्याला ॲडमिट करून घेतलं. डॉक्टर म्हणे ठीक होईल म्हणे. तिथे देखील डॉक्टरांनी आठ दिवस ठेवलं, पण त्याला काहीच फरक नव्हता. अक्षरशः तो इतका विकनेस झाला होता की बस. डॉक्टर म्हटले की आता याला रक्त चढवावं लागेल. आता माझ्या या लेकराला रक्त चढवायचं म्हटल्यावर कुणाचं रक्त कसं काय, मला खूप भीती वाटते याची. त्यामुळे मला असं वाटत होतं की रक्तच नाही. त्या दिवशी मग मी काय केलं, देव्हारापुढे गेली आणि स्वामींना म्हटली की स्वामी, मी तुम्हाला आत्तापर्यंत मानत नाही, पण तुम्ही जर खरे असताना म्हटलं तर आज माझ्या मुलाला रक्त चढवण्याची गरज येऊ देऊ नका. त्या डॉक्टरांच्या तोंडातून असं येऊ द्या की रक्ताची काही एक गरज नाही. हे जर जर झालं ना म्हणे स्वामी, तर मी तुम्हाला आयुष्यभर मी तुम्हाला मानेल आणि तुमची भक्ती करायला सुरुवात करेल, असं मी स्वामींना म्हटली. त्यानंतर काय झालं की अर्ध्या तासामध्येच माझ्या छोट्या मुलाचा फोन आला की आई, डॉक्टर म्हणत आहे की रक्ताची काही आवश्यकता नाही, आपण तसेच प्रयत्न करूया म्हणून. कारण जेव्हा ते दुसरे डॉक्टर व्हिजिटला येतात, त्या डॉक्टरांनी चेकअप केलं होतं, तेव्हा ते दुसरे डॉक्टर बोलले की काही गरज नाही, आपण तसं नॉर्मल व्यवस्थित करूया असं ते म्हटले. आणि त्यानंतर मग असा फोन आल्यानंतर मला खरंच स्वामींचा साक्षात्कार वाटला, स्वामींची प्रचिती वाटली. आणि तेव्हा मग मी काय केलं की जे आमच्या जवळ मठ आहे त्या मठामध्ये हे केलं, त्यांना फोन केला की असं म्हणजे माझ्या मुलाला असं होत आहे तर मी काय करू. तर ते म्हटले की ताई तुम्ही तारक मंत्राचं तीर्थ बनवा आणि तारक मंत्राच्या तीर्थ त्या तु-, तुमच्या मुलाला द्या, बघा त्याला किती बरं वाटतं असं ते म्हटले. आणि मग मी तसंच केलं, तारक मंत्राचं तीर्थ बनवलं आणि मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघेही हॉस्पिटलला गेलो. माझ्या मुलाला ते तारक मंत्राचं तीर्थ दिलं. असं कंटिन्यू मी मग हॉस्पिटलमध्येच थांबली आणि तिथेच हो-, तारक मंत्राचं तीर्थ बनवून त्याला देऊ लागली. त्यानंतर माझ्या मुलाला चौथ्या दिवशी खूप छान वाटलं, बरं वाटलं आणि आम्ही घरी आलो. घरी डॉक्टरांनी सोडलं. त्यानंतर एकदम व्यवस्थित माझा मुलगा ठणठणीत झाला आणि तेव्हापासून स्वामी भक्तांना मी स्वामी सेवेला लागली आहे. खूप दिवस झाले नाही, पण खूप मोठा अनुभव हा स्वामींनी मला दिला. त्यानंतर मग आता आमचं खूप दिवसाचं घराचं चालू होतं की घर घ्यायचं घर घ्यायचं, पण ते काही काम होत नव्हतं. ते काम होत नव्हतं त्यामुळे मग मी म्हटलं की आता स्वामींचीच आपण काहीतरी सेवा करूया. आणि मग मी काय केलं की प्रदीप दादांकडे प्रश्न उत्तर म्हणजे त्यांना फोन करत होती. आता मोबाईलवरती खूप बघितलं, त्यांचे अनुभव हे बघितले, व्हिडिओ बघितले. त्यानंतर नंबर मिळाला मला आणि मग म्हटलं आपण यांना फोन करून तरी सेवा विचारूया म्हणजे करूया. माझी सूनबाई तर ही करतेच आहे. त्यानंतर मग हे केलं, फोन केला तर फोन काही उचलत नव्हते. मग मी मेसेज केला. मेसेज केल्यानंतर मेसेजला मला दोन दिवसांनी रिप्लाय आला आणि मला त्याच्यावरती सेवा देण्यात आली. त्यांनी मला श्रीसुक्ताचं देवीच्या टाकावरती अभिषेक सोळा वेळेस सांगितला. त्यानंतर गुरुचरित्राचे तीन पारायण संकल्पित सांगितले आणि स्वामीचरित्र एकशे आठ वेळा सांगितलं. तुमचं घराचं काम होऊन जाईल असं त्यांनी सांगितलं. मग आता एवढी सेवा माझ्याकडनं एवढं एकटीला होणं हे शक्य नव्हतं. मग मी सुनबाईला सांगितलं की असं असं आहे, तू संकल्पित सेवा सुरू कर म्हणून. मग माझी सुनानी आणि आम्ही दोघींनी मिळून ही सेवा सुरू केली. आम्ही सेवा करून एकच महिना झाला असेल स्वामी भक्तांनो. आणि आमच्या घराचं जे इतक्या दिवसाचं काम रखडलेलं होतं, घ्यायचं चाललेलं होतं, अजिबात योग येत नव्हते, ते काम फक्त एका महिन्यात झालं. कसा लोन सँक्शन झाला, कसे पैसे आले काहीच कळालं नाही. आणि आमचं स्वतःचं घर आम्ही विकत घेतलं. आम्ही बांधकाम नाही केलं तर एक आयता बंगलो आम्ही विकत घेतला आणि ते देखील आमचं खूप मोठं स्वप्न स्वामींनी पूर्ण केलं. आणि जे माझे मिस्टर इतक्या दिवसापासून स्वामींची सेवा करत होते त्यांच्यामध्ये काही फरक पडत नव्हता. त्यांना त्यांना मी असं त्यांना असं वाटलं ना की मी सेव सेवा करत आहे, तर त्यांना असं वाटलं की ही सेवेला लागली म्हणजे हिला काहीतरी चमत्कार म्हणते. त्यांना पण वाटलं हे अनुभव आले हिला.
तर तेव्हापासून माझे मिस्टर म्हणजे थोडे थोडे चेंजेस झाले, त्यांचा रागीटपणा हा थोडासा हे झाला. पण आत्ता आहे पन्नास टक्के आहे, पण पन्नास टक्के आहे तसंच आहे. पण मला माहीत आहे की आता एवढी प्रचिती, एवढे अनुभव स्वामी देतात म्हटल्यानंतर स्वामी हे देखील करतील. कारण माझे मिस्टर स्वतः सेवेमध्ये आहे, त्यामुळे त्यांना यामध्ये करायला काहीच हे होणार नाही, प्रॉब्लेम होणार नाही. मला हे माहीत आहे, माझा स्वामींवरती विश्वास आहे. स्वभाव बदलायला फार वेळ लागतो हेही मला माहीत आहे, पण विश्वास आहे की स्वामी नक्की हे करतील म्हणून. स्वामी भक्तांनो, असा हा छोटासा अनुभव मला स्वामींनी दिला. यानंतर जे काही अनुभव येतील तेही तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, असा या ताईंचा सुंदर अनुभव होता. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.